Nirbhid Swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
पेरणी आणि शेती मशागतीचे दिवस सुरू असताना बँकांनी शेतकऱ्यांच्या कर्जाच्या पुनर्गठनावर सध्या थांबा दिलेला आहे. यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज तात्काळ पुनर्गठन करून देण्यात यावे या मागणीसाठी आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील यांच्या नेतृत्वात शहरातील सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केले. यामुळे बँकेत काही काळ एकच खळबळ उडाली होती. यावेळी पोलीसही बँकेत दाखल झाले होते.
दिलं की बा ब- यांनी काय केलं माहिती आहे का, अं, पुनर्गठनाचे आदेश येऊनही हे नाही म्हणतात, पुनर्गठन नाही म्हणतात आमच्या इथं. मग म्हटलं बा आम्हाला लेखी द्या, नाही तर मी घरी बसतो.
तुमचं म्हणणं काय आता?
माझं म्हणणं आहे बा यांनी पुनर्गठन पुनर्गठन करा. हे- याच्या याच्या बँकेच्या एल डी एमचे आदेश आहेत, याचं माझ्याकडे लाईव्ह रेकॉर्डिंग आहे. ते रेकॉर्डिंग म्हणते की बा एल डी एम म्हणते की बा आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे की बा आम्ही यांना आदेश दिले, हे म्हणा आमच्याकडे आदेश नाही.
मग आता
आमचं म्हणणं आहे बाबा आम्हाला तुम्ही लेखी द्या, नाही तर आम्हा आम्हाला तुम्ही अटक करा. आमचं काहीच म्हणणं नाही, तुम्ही आम्हाला वाटेल ते गुन्हे करा. आमचे शेतकऱ्याचे, मी स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष जरी असेल तरी अमोल पाटील स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष बुलढाणा जिल्हा.
नाव सांगा.
आणि यांनी माझ्या कुठल्याही प्रकारचा गुन्हा भरला तर माझा जन्म त्यासाठी आहे, मला वाटत नाही काही. फक्त शेतकऱ्याच्या पदरात यांनी पळा. जाणीवपूर्वक तुम्ही तुमचं कर्ज भरून घेऊ राहिले आणि लागे तुम्ही फक्त तुम तुमचंच सरकार करू राहिले. तुम्ही काहून लेखी लेखी काहून देत नाही, लेखी देत नाही. आता आता भरा ना मला तुम्ही, आता ते म्हणतात बा इथं लाईव्ह रेकॉर्डिंगला हे नाही, मला भरा ना मला आता भरा ना मला गुन्हा म्हणा कोणावर भरायचा आहे तर भरा म्हणा कोणा कोणावर भरायचा गुन्हा तर.
आता काय तुमची पुढची प्रोसेस काय?
पुढचे मी जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. जे माझ्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला चालते आणि म- आ- गुन्हा दाखल झाल्यानंतरही मी जेलमध्ये बी अनशन करणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.